शेतकरी असूनही हताश अविवाहित तरुण शेतकऱ्याचा जीवन यात्रेला शांत अंत. रिसोड तालुक्यातील युवा शेतकऱ्यांनी संपवले आपले जीवन. रिसोड तालुक्यातील सवड गावात तेवीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अविवाहित आणि केवळ तीस वर्षांचा असलेला तरुण शेतकरी विशाल लक्ष्मण कोल्हे याने आपल्या शेतातील निंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. दुपारी शेतात गेलेल्या मजुरांना विशालचे प्रेत झाडाला लटकत असल्याचं दिसून आले. त्यांनी तातडीने ही माहिती गावातील नातेवाईकांना दिली. काही क्षणातच शेतामध्ये ग्रामस्थांची व नातेवाईकांची गर्दी झाली. एक मेहनती, सच्चा आणि अविवाहित तरुण अशा पद्धतीने आयुष्य संपवतो यावर कोणीच विश्वास ठेवू शकत नव्हते. विशाल कोल्हे यांच्याकडे सहा ते सात एकर शेती असून ते वीज वितरण कंपनीत कंत्राटी पद्धतीने कामही करत होते. मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्यावर कुठलेही आर्थिक ओझे नव्हते, तरीही त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं हे अजूनही गूढच आहे. घटनेची माहिती मिळताच रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर नागरे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे मानसिक स्वास्थ्य, त्यांच्या न सांगितलेल्या वेदना आणि व्यथा अधोरेखित होतात. एक शांत, अविवाहित, कष्टकरी तरुण शेतकरी शेवटी गप्प झाला कायमचा. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.